त्यांची उंची आपण जर जोखली, आता इकडे ऋषिकेश देशमुख बसलेले, अहो भालचंद्र नेमाडे त्यांना ओळखतात, रंगनाथ पठारे ओळखतात, मराठीतले सगळे दिग्गज साहित्यिक त्यांना ओळखतात. त्या खेड्यात राहणारा मुलगा, परंतु त्याच्या समीक्षेला प्रभावित करून टाकलेलं आहे मराठी साहित्याला. ते इथे आले. हा मध्ये येऊन हक्काने हा समोरचा हा जो टिपॉय आहे इकडे तिकडे हलवत होता. हे धारिष्ट काही सोपं नसतं. नाही, कुठल्याही कार्यक्रमात जायचं आणि तो इकडे तिकडे त्या सभा मंडपाचे जे काही संकेत आहेत ते सगळे झुगारून देऊन, परंतु शिस्त असली पाहिजे आणि ही शिस्त पाळलीच पाहिजे याचा सातत्यानं आग्रह धरणारा नागोराव उत्करांसारखा वाकडे काकांचा जवळचा तो येत नाही कुठे. माणूस वाकडा जरी असला वरून तरी आतून किती सरळ आहे, आतून किती रसाळ आहे याची प्रचिती आली असली पाहिजे. बाजूला पांडुरंग पुठ्ठेवाड आहेत, खूप चांगलं नियतकालिक चालवतात गणगोत. श्रीनिवास मस्के मोठा कवी आहे, तीन चार पुरस्कार त्यांना परवाच मिळालेले. मागे माझी विद्यार्थिनी बसलेली आहे संगीता अवचार, मोठी कवयित्री आहे, प्राचार्य आहे त्या कॉलेजच्या परभणीच्या. पण साधी माणसं तुम्हाला परिचय त्याचा करून दिला पाहिजे त्या प्राचार्य आणि इंग्रजीचे आहे पण मराठीत इतकं उत्तम लिहितात, ललित लेखन आहे. आणि त्यांच्या बाजूला बसलेले आमचे राठोड सर आहेत, ते बंजारा साहित्य अकादमीचे सदस्य आहेत, शिक्षणाधिकारी होते ते, नांदेडहून आले, वसरडीहून आले का विष्णुपुरीहून आले. त्यांच्या बाजूला अवचार सर आहेत, ते शिक्षणाधिकारी होते. ते साधी माणसं नाही आली. इकडे अशोक अर्धापूरकर मोठा कथालेखक मित्र आमचा हिंगोलीचा, रतन आडे आहेत, दिगंबरराव जाधव आहेत, ही सगळी मंडळी. आणि पवार मॅडम समोर बसलेले आहेत, उत्तम कवयित्री. या सगळ्यांची नोंद घेतली पाहिजे. आपण तर आहातच परभणीला काय नृत्य सत्कार केला आपण, मला खूप वैशिष्ट्यपूर्ण वाटला औंढेकर साहेब. आणि त्यांचा तो उल्लेख केलाच पाहिजे. जे अकोल्याहून आले कुठे ते, ते म्हणाले मला कसं काही तुम्ही विसरलात. हो, तुम्हाला कसं विसरणार?
वाकडे काका, तुम्ही कधीच अंधारावर आक्रमण नाही केलं, अंधाराला ओरबाडून बाहेर नाही काढलं. प्रकाश येतो आहे रे बाबा, तू बाहेर पड. आणि मला वाटतं वाकडे काका हा तुमचा स्वभाव तुम्हाला नडलेला आहे. आज अंधाराला ओरबाडून बाहेर काढणारी माणसं पुढे समाजात दिसतात आणि मग जगदीश कदम कुठल्या तरी गादीवर जाऊन बसतो का? हा लबाड आहे, अंधाराला ओरबाडून बाहेर काढतो, त्याला लाथा मारतो, हा कामाचा दिसतो, तुमच्यासारखा नाही. हा सज्जन नाही, सज्जनांचे डाव चालत नाही. मुसळे सर तुम्ही अनेकदा बोलता, ह्या व्यवस्थेमध्ये सज्जनांचं काय चालतं? इतके चेहरे विचित्र आहेत, इतका अंधार आहे, हा अंधार दूर कसा करायचा हा संवेदनशील माणसासमोर पडलेला हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.